दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघ नाशिक तर्फे घेण्यात येणाऱ्या पत्रकार पदविका कोर्सचा पदविकादान समारंभ नुकताच दिमाखात संपन्न झाला. यावेळी पत्रकार पदविका कोर्सच्या संचालिका सौ कृतिका देशपांडे मराठे, महाराष्ट्र समाजसेवा संघ रचना विद्यालय अध्यक्ष श्री सुधाकर साळी यांच्या हस्ते कोर्स पूर्ण केलेल्या पंचवीस सदस्यांना प्रमाणपत्र आणि ओळखपत्राचे वाटप करण्यात आले. पत्रकार संघाच्या नॅशनल आयकॉन अवॉर्ड दरम्यान हा कार्यक्रम पार पडला. तीन महिने कालावधी असलेला पत्रकार पदविका कोर्स हा संपूर्ण महाराष्ट्रातून करता येणारा ऑनलाईन पद्धतीने असल्याचे संचालिका सौ मराठे यांनी सांगितले. यावेळी विशेष अतिथी म्हणून लोकप्रिय अभिनेत्री करिश्मा चव्हाण, ग्राहक संरक्षक समिती अध्यक्ष आशाताई पाटील, पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष महेंद्र देशपांडे आदी उपस्थित होते. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
मी कृतिका मराठे, पत्रकार पदविका कोर्स संचालिका. गेल्या दहा वर्ष झाले आपण पत्रकार पदविका कोर्स चालवतोय. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाच्या मार्फत आपण हा कोर्स चालवतो आहे. याला पूर्णपणे शासन मान्यता प्राप्त झाली असल्यामुळे गेल्या दहा वर्ष आपण आपण अविरतपणे हा कोर्स चालवत आहोत. पूर्ण महाराष्ट्रामधून हा कोर्स करता येतो. ऑनलाईन आणि पोस्टल या दोन्ही पद्धतीने आपला हा कोर्स चालवतो. आज या पदवीदान समारंभाचे छत्तीस लोक मानकरी ठरलेले आहेत. फक्त जून आणि जुलैची बॅच. या कोर्सचा सर्व सर्वांनी जास्तीत जास्त फायदा करून घ्यावा पूर्ण महाराष्ट्रातून. यासाठी आपल्याकडे नावनोंदणी सुरू आहे. धन्यवाद.
नमस्कार. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघ या संस्थेच्या वतीने एक सामाजिक क्षेत्रामध्ये धडाडीचं नेतृत्व करण्यासाठी किंवा एखाद्या व्यक्तीमध्ये जे पत्रकारितेची भावना असते आणि ते ज्वलंत करण्यासाठी त्याला पत पत्रकार पदविका आवश्यक असते. मग ते पत्रकार पदविका बाहेर मिळणं खूप कठीण आहे आणि होतकरू आणि आपलं अ, दररोजचं जनजीवन विस्कळीत न करता काम करून पदविका अ, पद पदविका पत्रकार पदविका ही संपादन करणे खूप महत्त्वाचे आहे. तर दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघ या संस्थेने आम्हाला या पत्रकार पदविकेची संधी दिली, त्याबद्दल मी कृतिका मॅडम यांचे धन्यवाद मानतो. यांनी होतकरू आणि समाजातील तरुण पिढींना एक चांगल्या अ, मार्गाला लावलेले आहे, त्याबद्दल मी या संस्थेचे खूप खूप आभारी आहे आणि यापुढे एक उत्तमरित्या पत्रकार म्हणून काम करेन समाजामध्ये आणि एक चांगलं पत्रकार बनवून दाखवेन व दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघ यांचे नाव उज्ज्वल करेल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझं नाव सिकंदर बशीर पठाण. मी राहणार खोंदला, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आणि विभाग मराठवाडा. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघामार्फत, नीती आयोगामार्फत जो जर्नलिझमचा कोर्स आहे तो आम्हाला परिपूर्ण मॅ- अ, ऋतिका मॅडम यांनी योग्य मार्गदर्शनानुसार I D आणि प्रमाणपत्र तसेच अनुभव आणि पत्रकारिता याचा सखोल अभ्यास आणि नंतर बातम्या कशा तयार करायचा याचा परिपूर्ण अभ्यासक्रम आम्हाला दिला, तरी आम्ही ऋतिका मॅडम यांचे मनापासून आभार मानतो. आणि मला या डिग्री जर्नलिझमची जी डिग्री मिळाली आहे या डिग्रीचा माझ्या मराठवाड्यासाठी परिपूर्ण आणि समाजासाठी वापर करेल, एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
आज या पत्रकार दर्पणकार बाळ बाळशास्त्री जांभेकर यांनी आम्हाला आज या ठिकाणी पत्रकार पदवीदान समारंभ कार्यक्रमामध्ये बोलवलं. खरं तर आम्हाला काम करत असताना सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक सांस्कृतिक क्षेत्रामध्ये की आपण जर पत्रकार झालो, कारण ही जर्नलिझमची पदवी मिळणं फार गरजेचं आहे आणि यामध्ये सातत्याने मला उल्लेख करावा असं वाटतो. खरं तर माझा मनापासून इच्छा होती की आपण हे पदवीदान समारंभ कार्यक्रमामध्ये आपण अ, अभ्यास केला पाहिजे आणि आपण खऱ्या अर्थाने पत्रकार झालो पाहिजे. तर या ठिकाणी आमच्या खरं तर अ, कृतिका मॅडमचं मला या ठिकाणी सहकार्य मिळालं आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्ही ह्या परीक्षेला बसा आणि त्यांनी मला काही प्रश्नपत्रिका, अभ्यासक्रम याच्यामध्ये आला आणि आज तो पदवीदान समारंभ कार्यक्रम नाशिक या ठिकाणी झाला. मला मनापासून आनंद वाटतो की आज मोठ्या संस्थेची पदवी या ठिकाणी आमच्या पत्रकार संघाला मला मिळाली आणि म्हणून मी याचा उपयोग पुणे जिल्ह्यामध्ये नक्कीच या ठिकाणी करेल. कारण पत्रकार जेव्हा आपण बातमी देतो त्यावेळेला आपण लक्षवेधी बातमी तयार करत असताना की आपण कोण आहोत म्हणून एक चांगला मानाचा तुरा आम्हाला या ठिकाणी नाशिककरांनी दिला, त्याबद्दल मी पत्रकार संघ संस्थेचे मी मनापासून आभार मानतो आणि या पुढच्या काळा काळामध्ये चांगली बातमी देण्याचा प्रयत्न माझ्याकडनं होईल. त्यापेक्षा मी पुन्हा एकदा आमच्या कृतिका मॅडमचे मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी मला या पदवी पदवी समारंभामध्ये मला पात्र ठरवलं आणि पुन्हा एकदा मी पत्रकार संस्थेचे मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी राशीद कुरेशी, भंडारा जिल्हा, तालुका साकोली. बाळशास्त्री जांभेकर पदविका हा कोर्स कृतिका देशपांडे मॅडम यांच्यामार्फत सुरू करण्यात आलेला. जेव्हा मला हे कळलं का हा तीन महिन्याचा कोर्स आहे, तर मी लगेच जॉईन केले आणि मी पत्रकार आहे यासाठी हा कोर्स करणे अत्यंत आवश्यकता होती. कारण कोणतीही जॉब केला, जर तुम्ही जर शिक्षक असाल तर तुम्हाला डी एड करावं लागते किंवा मेडिकल स्टोर्स करायचे असेल तर तुम्हाला डिफॉर्म करावं लागते. तसेच त्याचप्रमाणे एखाद्या प वृत्तपत्रात किंवा तुम्ही चॅनलमध्ये काम करत असाल तो कोणतीतरी एक अथेंटिक आपल्याला एक आवश्यक असते पदविकाची. जर्नलिझम कोर्स करणे हे पत्रकारितेच्या व्यवसायात किंवा लेखनात दम प्राप्त करण्यासाठी खूप महत्त्वाचे असते. त्यासाठी मी हा कोर्स केलेला आहे आणि माझ्या कंप्लीट झालेला आहे तीन महिन्याचा कोर्स.